व्हिडिओ व्हायरल करणे आपल्याला. हा
आपण खाली आणलं नाही, इकडे आणलं आणलं नाही आणायला.
मग ते काय झालं पाहिजे होतं.
बांबू मला नाही यायचं.
ते तर अर्धा त्या पाय ते लोकांनी पाहिजे का तिथून आला होता तो.
हा. माझ्या आणि तर घरी नाही, आणि तर बोलत मला.
तुम्ही जा. उतरून जायचं तू डबड नुसतं नाही नाही म्हणून जाणार नाही.
आणि फक्त घरी एकटं जाणार नाही.
तिथनं चोर दरवाजा आहे रे एक,
असं कोणी असतं ना.
ते तिथून चोर दरवाजा आहे एक.
चोरदाराच्या इथून ना.
हो हे बघ ना कसा आहे हा निसर्ग.
हम्म.
ए तुझ्याकडे धरा दोन मिनिटं फोन, मला येऊ दे ना व्हिडिओमध्ये. अरे तुझ्याकडे धर म्हणजे मला दाखव.
चला
अरे नाही मी येतो का बघ ना. अरे मागं पाय
माग बाहेर बाबा, माग उलटा.
दोन मिनिटं तसंच धरतो फक्त, मी येतो एक दिसतोय का त्याच्यात व्हिडिओमध्ये? चल चल समोर चल. इथून बी एक इथून बी एक चोर दरवाजा दिसतोय, किंवा पाण्याचा टाका असू शकतो,
भारी व्ह्यू इकडे. हा.
पाण्याचा टाका. हे इथून दरवाजा हे बघ, हा दरवाजा आहे चोर दरवाजा.
हम्म.
जाऊ आपण बरं तिथं
हा जाऊ ना.
ते तिथून
उतरायला जागा आहे ना तिथे पण एक चोर दरवाजा आहे तो, ते बघतो
हम्म.
चला उतरा जा.
इकडं एक
काय माहिती आहे किल्ले तोरणा.
हे बघ इथून उतरायला जागा आहे.
त्या रायगडच्या मातीला एवढं हल्ले झालाय की
तिथे एक दरवाजा आहे, तिकडे दोन तीन दरवाजे आहे. चल नाही नाही हे धर, चालत चालत पुढे घेऊन जा, तिथं उभा आहे मग मी येतो मागून.
फोटो काढायचा काही व्हिडिओ शूटिंग.
नाही नाही चालू व्हिडिओ शूटिंग. तू जाय वरती, ते घेत जाय शूटिंग घेत जाय वरती.
स्वर्ग, हा खरं स्वर्ग आहे.
कुठून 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 इकडे घे का नाही व्हिडिओ.